इलेक्शन्स येतात तर व्यापारी बांधवांची एक बैठक घेतली जात असते आणि त्याचप्रमाणे एक परंपरा जी असते त्या परंपरेनुसार सगळ्या पक्षांनी बैठक घेतली आणि मग मी मी पण त्यानुसार आज बैठक घेतलेली आहे. त्या व्यापारी बांधवांच्या स्नेहमिलनानिमित्त आजच्या ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष रतन काका संघवी, व्यासपीठावर मला आशीर्वाद देण्याकरता असलेले सर्व व्यापारी बांधव, माझ्यासमोर असलेले माझे ज्येष्ठ व्यापारी, काही माझे मित्र, सगळ्यांना माझा नमस्कार. दरवेळेस व्यापारी बांधवांची बैठक असेल, मागे लोकसभेलाही झाली होती, विधानसभेला झाली की त्याच वेळेस आपण सगळेच व्यापारी बांधव जमतो आणि जमल्यानंतर एक कॉमन ठरलेला अजेंडा आणि मिनिमम असतो, त्याच्यावर आपण सगळेजण बोलतो. तो बेसिक हाच की बाबा आम्ही शहरातले व्यापारी आहोत, आम्हाला कुठली जातपात धर्म नसतो, व्यापार हाच आमची जात आणि हा आमचा धर्म. आणि कुठलाही राजकीय पक्ष असेल त्यांना आम्हाला सामावून घ्यावं लागतं किंवा आम्हाला ओके म्हणावं लागतं की हो, आम्ही सगळ्यांना होच म्हणतो. आणि आमची एक रास्त अपेक्षा असते की आम्ही व्यापार करत असताना आमचा व्यापार सुरक्षित व्हावा, आम्हाला कुठल्या अडचणी येऊ नयेत आणि ह्याच विषयावर आपण सगळेजण बोलतो, बरोबर ना? त्याच्या पुढे जाऊन कोणी विचार करत नाही, त्याच्यावर कोणी चर्चा करत नाही, बोलत नाही. नंबर एक, मी पहिल्या एक एक गोष्टी विषय संपवतो आणि मला काय अपेक्षित आहे ते सांगतो. मित्रो, मागच्या वेळेस आजच्या पाच वर्षापूर्वी मी इलेक्शन्स लढलो होतो, त्यावेळेस मी अपक्ष म्हणून इलेक्शन लढलो आणि त्यावेळेस जेव्हा इलेक्शन झालं तेव्हा मी निसटता असा माझा पराभव झाला. महाराष्ट्रामध्ये जे काही अपक्ष उमेदवार जे पडलेत त्याच्यामध्ये सगळ्यात कमी मतांनी पडलेल्या व्यक्तींपैकी मी एक होतो. आणि मी जेव्हा पडलो तेव्हा मी विचार केला की अरे पडलो तरी कसं काय, <clears throat> अपक्ष मी इलेक्शन लढलो तर. खरं तर मी त्याच्यानंतर ग्रामीण भागामध्ये फिरत होतो, मला ग्रामीण भागाने भरभरून प्रेम दिलं, सगळं दिलं. आणि आजही मी जेव्हा ग्रामीण भागामध्ये फिरतो तर मला प्रचंड असं प्रेम ग्रामीण भागामध्ये मिळतं. मी आज एका गावामध्ये जिथे प्र प्रचार प्रचार प्रसार करत होतो, साधारण दोन हजार घरं असतील, विद्यार्थ्यांकरता मार्गदर्शन शिबिर केलेत, इथे सांस्कृतिक कार्यक्रम केलेत, छोट्या मोठ्या कुठल्याही विषयाकरता ज्याने हात घातला, कुठली अडी अडचण पाचोरा शहराकरता आली त्याच्याकरता अमोल शिंदे आला. त्याच्या पुढे जाऊन मी तुम्हाला एक गोष्ट आठवण करून देतो की आजच्या पाच ते सात वर्षापूर्वी पाचोरा शहरामध्ये पंचावन्न दिवस पाचोरा शहराला पाणी आलं नव्हतं, थेंब पडलेला नव्हता. आठवतंय का तो आपल्या सगळ्यांना? पंचावन्न दिवस पाणी पुरवठा झालेला नव्हता आजच्या सात वर्षापूर्वी. त्यावेळेस हाच अमोल शिंदे होता की ज्याने कुठलाही विचार केला नाही, जवळजवळ पन्नास लाख रुपये त्यावेळेस त्याने खर्च केले होते. चाळीस टँकर शहरामध्ये पाणी पुरवठा करण्याचं काम ह्या अमोल शिंदेने केला होता. कदाचित इथे बसलेला तुमच्यापैकी नसेल कोणाला दिला, पण ते प्रामाणिक प्रयत्न हे अमोल शिंदेचे होते की माझ्या पाचोरा शहराला माही पाणी देण्याचा प्रयत्न मी केला पाहिजे. इथे भरपूर राजकारणी होते, भरपूर मोठी लोक आहेत, पण मला त्यांच्याबद्दल नाही बोलायचं. पण मला वाटलं की माझ्या गावामध्ये असा प्रॉब्लेम आलाय, मी पहिले उठून गेलो पाहिजे. सलग सगळे टँकर लावलेत, रोज लाख रुपये खर्च करत होता आणि प्रत्येकाला पाणी देण्याचा प्रामाणिक प्रयत्न हे अमोल शिंदेने केला होता. आणि ही गोष्ट ग्रामीण भागाने बघितली, ग्रामीण भागाच्या लक्षात आलं की हा कोणतरी उमदा तरुण आहे, हा काहीतरी करू इच्छितो, हा काहीतरी बदल घडण्याचा प्रयत्न करतोय. आणि फक्त ऐक्य गोष्टीवर त्यांनी मला भरभरून मतदान दिलं. पण पाचोऱ्यामध्ये मी माझे ध्येय धोरण पोहोचवण्यामध्ये तुमच्यापर्यंत कुठेतरी कमी पडलो असं मला वाटतं आणि त्यामुळे पाचोरा शहरामध्ये मला कमी मतदान मिळालं. ही गोष्ट मला पटली. पण मी पुन्हा एकदा विनंती करतो की तोच अमोल शिंदे आजही इथे आहे आणि माझे ध्येय धोरण उद्दिष्ट विकासाचं धोरण आज आहे, माझंही आहे. मला नंतर कळालं इलेक्शन झाल्यानंतर की एक नॅरेटिव्ह सेट केला गेला की अमोल शिंदे जर कधी पाचोऱ्यामध्ये निवडून आला तर इथे मोठ्या प्रमाणावर गुंडगिरी वाढेल, असा एक नॅरेटिव्ह सेट पाचोरा शहरामध्ये केला गेला. मला पाचोरा शहरामध्ये म्हणजे खरं तर बॉर्न अँड बॉटअप म्हणजे जन्माला मी पाचोऱ्यात आलोय. माझे वडील इथे जन्माला जन्म आलेत, माझे आजोबा इथे जन्माला आलेत. आमचं पूर्ण कुटुंब हे व्यापारी कुटुंब आहे. माझे आजोबा पण व्यापार करत होते, माझे वडील आणि काका व्यापार करतात, मी पण व्यापारी आहे. जर व्यापाऱ्यांच्या भावना जर कधी कोणाला कळत असतील इथे बसलेल्या असलेल्या सगळ्या राजकारणामध्ये, कारण ते राजकारणी आहेत, ते समाजकारणी आहेत. मी पहिले व्यापारी बांधव आहेत आणि मग समाजकारण आणि मग राजकारणामध्ये झालेलो आहे. त्याच्या इथे बसलेल्या सगळ्या व्यापाऱ्यांच्या जर कधी कोणाच्या भावना कोणाला चांगल्या कळत असतील तर त्या मला कळतात. जर मग मला व्यापाऱ्यांच्या भावना जर कळत असतील तर असं मी कसं करू शकतो की पाचोऱ्यामध्ये दहशतवाद, गुंडगिरी करू शकतो? मी दहा वर्ष झाले पाचोऱ्यामध्ये आलेलो आहे. असं एक उदाहरण सांगून द्यावं, एक अजूनही इलेक्शनला दोन दिवस मी मागे राहून जाईल, एक उदाहरण सांगून द्यावं की अमोल शिंदेने एखाद्या व्यापाऱ्याला धमकवलं आणि चुकीचं केलं. दुसरं की अमोल शिंदेचे कार्यकर्ते किंवा शिवाजीनगरचा भाग येतो जिथे माझं समजा पूर्वी श्रमामध्ये माझे वडील काका तिथे जन्माला आले होते की तिथून ते राहिलेत, असं एक उदाहरण शिवाजीनगरच्या मुलाचं दाखवावं की त्यांच्यावर एखादी एनसी नोंदवली गेली आहे, त्याने धमक्या दिल्यात किंवा काही केलेल्या आहेत, किंवा अमोल शिंदेचे पदाधिकारी कार्यकर्ते जे संपूर्ण पाचोऱ्यामध्ये आहेत, नवे पाचोऱ्यात, पाचोरा भडगाव तालुक्यामध्ये आहेत, असं एक उदाहरण सांगावं की त्याने व्यापाऱ्याला किंवा इतर लोकांना केलं. अरे मी तुम्हाला सांगतो, अमोल शिंदेला कुठलं साधं व्यसन नाही. मी साधा सुपारीचा खांड खात नाही, मी दारू पित नाही, नॉनव्हेज खात नाही, मी सुपारी खात खात नाही, तंबाखू खात नाही, सिगरेट करत नाही, कुठलंच मला व्यसन नाही आहे. बरं पूर्वी होतं आणि आता बंद केलं ते व्यसन, असंही नाहीये. किंवा मी माझ्या कॉलेज लाईफमध्ये होतो आणि मी चोरून लपून बियर प्यायचो, चोरून लपून सिगरेट प्यायचो, असंही नाही आणि मी आता बंद केली आहे. मला लहानपणापासून नव्हतं ना आताही नाहीये.
पण असं काय असं चुकीचं नॅरेटिव्ह सेट केलं आणि ते तुम्ही मान्य केलं, मला तेच लक्षात नाही आलं.
Received twenty rupees on Google Pay for Business.
एकही उदाहरण नाही की ज्याच्यामुळे मी व्यापाऱ्यांमध्ये येऊन धमकवलं, मी चुकीचं वागलोय. उलट ज्या ज्या वेळेस मला कुठला व्यापारी भेटला किंवा काही झालं असेल तरी मी इतक्या नम्रतेने, इतक्या आदरभावाने मी तिथे वागलोय की मी मला माहिती आहे की मी माझा इथे बसलेला आहे. खरं तर मी आपल्या सर्वांना व्यासपीठावर बसलेले व्यापारी, राजेश काका तुम्ही बोलले असेल, प्रदीप काका तुम्ही बोलले असेल, सगळे म्हणजे सगळे ज्यांनी बोललेत त्यांनी अमोल भाऊ असा उल्लेख केला. खरं तर मी तुमचा मुलगा आहे, तुमचा तुम्ही सरळ म्हणा पाहिजे की अरे अमोल, अशा पद्धतीत तुम्ही एकेरी शब्दामध्ये माझा इथे बोलायला पाहिजे होतं, अशी मला अपेक्षा होती की मी खरंच तुमचा मुलगा आहे. कधीच असं नव्हतं. काय अपेक्षा होती, काय पाहिजे? मी पुन्हा एकदा एकदम स्पष्ट करू इच्छितो की भविष्यामध्ये जरी कधी अशी घटना घडली अमोल शिंदे किंवा त्याच्या कार्यकर्त्यांमुळे, तुम्ही थेट मला संपर्क करा, मी तुमच्याबरोबर पुढे येऊन उभा राहील. त्याच्या कानजोड कानपट्ट्या मारल्याशिवाय किंवा त्याच्याकरता पोलीस कंप्लेंट करण्याकरता मी पुढे येऊन थांबेल. पण माझ्या पाचोरा किंवा पाचोरा शहर, ग्रामीण, भडगाव कुठेही कुठलाही व्यापारी त्याला जर त्रास होत असेल तर अमोल शिंदे सगळ्यात पहिले पुढे येऊन राहू शकतो. दुसरा महत्वाचा विषय आहे की इथपर्यंत आपण बोलतो, पण याच्या पुढे काय? व्यापार वृद्धिंगत होण्याकरता, व्यापाऱ्यांना दोन पैसे मिळवण्याकरता आपण काय केलं पाहिजे, इथल्या लीडरचं काय विजन असलं पाहिजे, याच्याबद्दल कोणी बोलतो का? कोणी चर्चा करतं का? तुम्ही बोलतात का की अरे भयमुक्त नाही, अरे तू इथे आमचं आता नेतृत्व करणार आहे, तू आम्हाला सांग की आमचा व्यापार वाढवण्याकरता तू काय करू शकतोस, पाचोरा शहराची प्रगती होण्याकरता तू काय करू शकतोस, ग्रामीण भागामधली प्रगती होण्याकरता तू काय करू शकतो, तुझे विजन काय ते आम्हाला सांग, बाकी काही बोलू नकोस. ज्यावेळेस जेव्हा ते विजन तुम्ही घेऊन याल, तुम्ही त्या पद्धतीत प्रगती कराल, तेव्हा साधा म्हणजे चांभार सुतार काम करणारा माझा व्यापारी असेल, पानटपरीवाला व्यापारी असेल, तर थेट पूनमचंद काकासारखे मोठा व्यापार, करोडोंचा व्यापार करणारे कोणी लोक असतील, त्यांच्या व्यापारांमध्ये वाढ होत असते मित्रांनो. याच्याबद्दल कोणी बोलणार आहात का? मी ज्यावेळेस इलेक्शन हारलो त्यावेळेस हरल्या हरल्या हर, ज्या दिवशी हरलो त्या दिवशीच मी असं बोललो होतो की होय, मला माझा पराभव मान्य आहे, आप्पासाहेब मी तुम्हाला शुभेच्छा देतो. मी असं बोललो होतो की मी ही कुठली शाळेची एक्झाम नाही, मी दहावी बारावीची एक परीक्षा देत नाहीये की आप्पासाहेबांना नव्याण्णव टक्के मार्क मिळालेत आणि परीक्षेला पस्तीस टक्के जरी मार्क मिळाले तर तो विद्यार्थी पास असतो. तर मला पस्तीस टक्के मिळाले, आप्पासाहेबांना अठ्ठ्याण्णव नव्याण्णव टक्के मिळाले ते पास, असं नाहीये. ही लोकशाही होती, हे राजकारण होतं. ह्या लोकशाहीमध्ये राजकारणामध्ये इलेक्शन जेव्हा होतात तेव्हा एक मताने जरी माणूस पडला तर तो पराभव असतो, एक मताने जरी जिंकला तरी त्याचं त्याला विजय म्हणावं लागतं. आप्पासाहेब तुम्ही जिंकलात तर मी असं म्हटलं होतं की हो आप्पासाहेब तुम्हाला शुभेच्छा, आणि ह्या तुम्हाला अशा शुभेच्छा देताना पाचोरा भडगावचा विकास तुमच्या हातून हो, असं त्या दिवसाचं माझं स्टेटमेंट आहे, सगळ्या पत्रकार बांधवांना मला माहिती आहे, अशा पद्धतीत बोललो. पण आज पाच वर्ष सरता सरता आली आणि आप्पासाहेबांनी सांगितलं की होय मी तीन हजार कोटी रुपयाचा विकास या पाचोरा भडगाव नगरीमध्ये केला, अशा पद्धतीचं त्यांनी उदाहरण दिलं.
मला तुमच्या निमित्ताने एक आप्पासाहेबांना विचारायचं आहे, आप्पासाहेब तुम्ही एक असं उदाहरण द्या, एक असं उदाहरण द्या की ज्यावेळेस तुम्ही म्हणतात की मी तीन हजार कोटीचा व्यवसाय विकास या मतदारसंघामध्ये केला, तर असा विकास केल्यामुळे माझ्या पाचोरा भडगाव मधील असलेल्या तमाम जनतेचा, व्यापाऱ्यांचा, शेतकऱ्यांचा, माता भगिनींचा, तरुणांच्या आयुष्यमानामध्ये, अर्थकारणामध्ये, जीवनशैलीमध्ये बदल घडला, असं एक उदाहरण द्यावं. नाही लक्षात आलं? मी तुम्हाला उदाहरणं सांगतो. के बापू साहेबांनी इथे बवळा धरण केलं, खडक देवळा धरण केलं, बरोबर की नाही? ज्यावेळेस हे धरण झालेलं नव्हतं त्यावेळेस त्या धरणाच्या खाली असलेले जितके काही गाव आहेत यांची परिस्थिती काय होती आणि आजची परिस्थिती काय. ज्यावेळेस ते धरण बांधलं गेलं त्यावेळेस त्या तिथल्या असलेल्या सगळ्या जमिनी ज्या आहेत, हजारो लाखो एकर जमीन ही ओलिताखाली आली, सिंचनाखाली आली, आणि मग ती ओलिता सिंचनाखाली आल्यानंतर तिथल्या असलेल्या शेकडो हजारो शेतकऱ्यांमध्ये जीवनमानामध्ये बदल पडला. तो पूर्वी एकदा पीक घेत होता, तो दोन पैसे कमवायला लागला. जेव्हा तो दोन पैसे कमवायला लागला तेव्हा आमच्या इथल्या व्यापाऱ्यांना सुद्धा दोन पैसे मिळायला लागलेत. आणि अशा पद्धतीमध्ये व्यापारकरण, अर्थकरण बदलत गेलं, त्याची जीवन बदललं, त्याचं जीवन बदललं, तर माझ्या इथल्या व्यापाऱ्यांचं जीवन बदललं. पटलं का तुम्हाला? मग मला आप्पासाहेबांनी असं एक उदाहरण त्यांनी द्यावं की होय अमोल, मी तीन हजार कोटी रुपये खर्च केले, त्यामुळे माझ्या इथल्या व्यापाऱ्यांमध्ये, इथल्या पाचोरा भडगावच्या लोकांमध्ये फरक पडला. त्यांनी असं काही उदाहरण केलं का की इथे स्किल डेव्हलपमेंट असलेलं एक एज्युकेशन संस्था केली, इथे त्यांनी चांगल्या एज्युकेशन संस्था उभ्या केल्यात. काकांनी बोललं की इथे फार्मसी आणली, डी फार्मसी आणली, मेडिकल कॉलेज आणलं, चांगलं इंजिनिअरिंग कॉलेज आणलं. अरे इथे आम्हाला शिकत असताना प्लेन ग्रॅज्युएशन सुद्धा होत नाही, त्याच्याकरता आम्हाला जळगाव जावं लागतं, हे सुद्धा नाही. असं कुठली तरी एज्युकेशन संस्था त्यांनी इथे आणली का की ज्याच्यामुळे माझ्या इथल्या असलेल्या शिक्षण करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये, स्किल डेव्हलपमेंट करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये स्किल डेव्हलपमेंट तयार झाला आणि इथला विद्यार्थी इथेच काहीतरी एखादी इंडस्ट्री छोटी मोठी तयार केलं नाही तर तो बाहेर गेला आणि त्याला चांगलं काम मिळालं, त्याला पगार मिळाला, त्याला नोकरी मिळाली आणि त्याच्या जीवनमानामध्ये बदल झाला. आहे का उत्तर? याचं उत्तर नाही. असं कुठलं तरी त्यांनी इंडस्ट्री आणली. मी एक तुम्हाला एक उदाहरण देतो, मी म्हणजे एक झालेलं काका, आपली खालची बर्डी आणि वरची बर्डी यशवंतनगरमध्ये, वरच्या बर्डीच्या वरती एक अजून एक पाच पन्नास फूट अंतर किंवा एक शंभर फूट अंतर गेलं ना, एक पंचवीस घर आहेत भडगाव तालुक्यामध्ये यशवंतनगरमधून, तिथे एक शेवटच्या टोकाला घर आहेत. मी त्या टोकापर्यंत कोणी गेलो नव्हतं. मी काल परवा प्रचार प्रसार करत असताना तिथे गेलो प्रचाराच्या निमित्ताने. तिथली इतकी वाईट परिस्थिती होती त्या घरांची की त्या घराला वरती पत्रा नाही, पत्राच नाही, ताडपत्री टाकली आहेत, फ्लेक्स वगैरे उभा केले आहेत, घराला दरवाजा नाही, खिडकी नाही, कुठल्या तरी मोडक्या तोडक्या विटांमध्ये केलंय, काहीतरी सावरलंय, काही ठिकाणी जुने झाडं बिडं त्यात पालापाचोळा तिथे लावलं आहेत. अशी दहा बाय दहा, दहा बाय आठची तिथे असेल आणि पंचवीस एक तीस कुटुंब तिथे राहतात. मग मी एकदम अस्वच्छ वातावरण होतं, एकदम घाणेरडं वातावरण होतं. मग मी म्हटलं अरे मी काहीतरी करून देऊयात का, मी जेसीबी पाठवतो, काहीतरी स्वच्छ करतो किंवा काहीतरी करून देतो. तिथून मी हे सत्य सांगतोय, तिथून एक म्हातारी आजी, सत्तर वर्षाची आजी आली, जिचं शिक्षण शून्य आहे, तिला काहीच माहिती नाही, तिला व्यापार माहिती नाही, तिला बाहेर जगामध्ये काय चालतं काही माहिती नाही. ती मला येऊन म्हणते की अमोल काहीच करायचं नाही, आमच्या परिस्थितीमध्ये बदल तुला करायचा नाही, इथे काहीच स्वच्छता काहीच करू नको, काही आणू नको, मला घरकुल देऊ नको, मला काही शिधा वाटप करण्याकरता मला रेशन कार्डचं काही देऊ नको, काहीच करू नको. काका ती मला असं म्हणाली की अमोल, एक कंपनी आमच्या भडगावमध्ये आणून दे. काय बोलली ती? ज्या बाईला शिक्षण येत नाही तिला कळतं की एखादी कंपनी इथे आणली तर माझ्या मुलाला नोकरी मिळेल आणि माझी परिस्थिती ऑटोमॅटिक, माझं काही कारण नसताना माझी परिस्थिती बदलेल, हे त्या बाईला कळतं. पण आप्पासाहेब, हे तुम्हाला दहा वर्षात कसं कळालं नाही की एक मोठी इंडस्ट्री तुम्ही इथे आणू शकले नाही की जिथे हजार दोन हजार पाच हजार माझ्या इथल्या व्यापारा इथल्या मुलांना रोजगार मिळेल आणि त्यांना रोजगार मिळेल, त्यांना दोन पैसे मिळतील, त्याच्या हाताला काम मिळेल, त्याच्या पोटाला भाकरी मिळेल. बरं ते काय होतंय, त्याने पाच हजार दहा हजार रुपये कमवले काय तो सगळ्याच्या सगळे घरी घेऊन जातो काय? मला सांगा काय होतंय? जेव्हा त्याला दहा हजार किंवा पंधरा हजार पगार मिळतो तर तो काय करतो? तो दूध घेतो, तो किराणा मालाच्या दुकानात जातो, तो पेट्रोल टाकतो, तो फार तर फार एक हजार दोन हजार रुपये वाचवतो आणि बाकीचे सगळेचे सगळे पैसे या व्यापारांमध्ये खर्च करतो, त्याच्या जीवन जगण्याकरता खर्च करतो. मग ते पैसे कुठे येतात? आपल्यामध्ये व्यापारांमध्ये येतात ना, आणि तिथून व्यापाराचं दळणवळण चयन होतं ना. मग असं काही घडलं का? असं काही झालं का? एखादी इंडस्ट्री आली का? नाही. त्याचं उत्तर पण नाही. शेतकऱ्यांकरता अशी काय घटना घडली किंवा असं काही सिंचनाचा मोठा प्रकल्प केला किंवा माझ्या शेतकऱ्यांमध्ये दोन पैसे मिळावेत, त्याचं उत्पन्न वाढावं, अशा करता काही आप्पासाहेबांनी केलं का? उत्तर नाही. आणि मी तुम्हाला सांगतो की मागील एक वर्ष एक रुपयामध्ये पीक विमा होता. कदाचित इथले व्यापाऱ्यांच्या बाबतीत सांगतो की कसा तुमच्यामध्ये ह्या वेळची दिवाळी तरी कमीत कमी चांगली गेली असेल. एक रुपयामध्ये पीक विमा मागच्या वेळेस शेतकऱ्यांनी काढला. मागच्या वेळेस पावसाचा अनियमित होता, म्हणजे बऱ्यापैकी खंड होता. तर मी आपला पाचोरा भडगाव तालुका हा दुष्काळग्रस्त व्हावा याच्याकरता आंदोलन केले. तहसील, प्रांत, कलेक्टर, कृषी अधिकारी गिरीश भवनपर्यंत गेलो, वेगवेगळे निवेदन दिले. एवढं सगळं जेव्हा मी केलं तर त्याच्यानंतर म्हणजे पीक विमा कशाबद्दल बोलतो, अति पाऊस पडला तर, कमी पाऊस पडला तर, वादळ वारे आले आणि पीक नुकसान झालं तर, जेव्हा मी सगळं केलं तर त्यावेळेस मला शेवटाला जाऊन एक मला हाताशी एक यश आलं. माझ्या इथल्या शेतकऱ्यांच्या अकाउंटला दसऱ्याच्या आसपास पाचोरा तालुक्यामधील सेहेचाळीस हजार शेतकऱ्यांना पंच्याण्णव कोटी रुपये आले. किती रुपये आले? पंच्याण्णव कोटी रुपये पाचोरा तालुक्यात काका, आणि तेवीस हजार शेतकऱ्यांना पंधरा कोटी रुपये Bhadgaon तालुक्यात आले.
Receive twenty-five rupees on Google Pay for Business.
Bhadgaon तालुक्यामध्ये कमी मिळाले. यील्ड बेस म्हणजे उत्पन्नावर आधारित झालेली घट, यामुळे त्या व्यापाऱ्यांना म्हणजे पाच वर्ष त्याला शंभर रुपये मिळत होते तर ह्या मागच्या चालू वर्षामध्ये त्याला फक्त साठच रुपये मिळालेत, म्हणून उत्पन्नावर घट झाली, म्हणून त्या शेतकऱ्याच्या अकाउंटला त्या याच्यामध्ये पैसे आले. मी कलेक्टर ऑफिसला कृषी अधिकाऱ्याकडे एक आम्ही निवेदन दिलेलं होतं की अमुक अमुक देऊ नाही शकले तर त्यानंतर आम्ही तुम्हाला तुमच्या दालनातून बाहेर जाऊ देणार नाही. तो दिवस उजाडतो, सहा वाजेपर्यंत काही पीक विमा घोषित होत नाही.
भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि आम्ही तिथे त्या कृषी अधिकाऱ्याच्या दालनात बसतो. संध्याकाळी सहा ते रात्री साडेबारा वाजेपर्यंत आम्ही तिथे बसलो. रात्री साडेबारा वाजता त्याला निर्णय घ्यावा लागतो की होय, आम्ही पाचोरा भडगाव तालुक्यातील कृषी म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर केलेला आहे. आणि ज्यावेळेस त्यांचा पीक विमा मंजूर झाला तेव्हा दिवाळी ऐन दिवाळीमध्ये ह्या शेतकऱ्यांची दिवाळी गोड झाली. मग शेतकऱ्यांना जेव्हा पैसे आले तर तो काय घरात ठेवतो का? बिलकुल नाही. त्याने ते सगळे पैसे खर्चच केले ना. कोणी कपड्यामध्ये कपडे घ्यायला गेलो दिवाळीमध्ये, कुठे काही फटाके घ्यायला गेलो, कोणी इकडे खर्च केला तिकडे खर्च केला, म्हणजे हा दळणवळणच झालं ना. मग अशा पद्धतीमध्ये जर कधी माझं विजन काम असेल, मी जेव्हा काम करत असेल, एवढं हे सगळं तुम्हाला कळत असेल, तर या निमित्ताने मला एक तुम्हाला एक कळकळीची विनंती तुम्हाला करू इच्छितो की आप्पासाहेब पण इथे येऊन गेले, ताई इथे येऊन गेल्या, दिलीप भाऊ इथे बोलून गेलेत, अजून कोणी बोलून गेलेत. तुम्ही या सगळ्या लोकांना चान्स देऊन झालाय. आरोतात्या साहेबांना दहा दहा वर्ष तुम्ही इथे दिलेल्या, आप्पासाहेबांना दहा वर्ष दिली. काय झालं मागच्या पाच वर्षामध्ये? मी थेट आरोप करतो, मागच्या पाच वर्षामध्ये आप्पासाहेबांमुळे माझ्यावर तुम्ही आप्पासाहेब बोलत होते की अमोल शिंदे झाल्यामुळे इथे आमदार जर झाला तर दहशतवाद गुंडगिरी होईल. नाही आप्पासाहेब, ज्यावेळेस तुम्ही आमदार झालात ना तर तुमच्यामुळे दहशतवाद आणि गुंडगिरी जर कधी पाचोरा भडगावमध्ये झाली ना तर तुमच्यामुळे झाली. आणि याचे उदाहरण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मला उदाहरण द्यायची पण गरज नाही आहे. पत्रकारांना भर चौकामध्ये मारहाण, एखाद्या बाईच्या घरी जाऊन म्हणायचं की तुझं कुंकू पुसून टाकेल, इथपर्यंत मजा. एक सांस्कृतिक कार्यक्रम भडगाव करतात काका, तुम्ही चला लाईव्ह आहात, तुम्ही तुम्ही बघितलं खरं आहे की नाही ते? शंभर टक्के खरं. काकांना विचारा, तिथे भर चालूला असलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सगळे माता भगिनी बसलेत, सगळे लोक बसलेत, पाच दहा हजार लोक आहेत आणि एक त्यांचा कार्यकर्ता येतो भर हातामध्ये दांडको, काहीच संबंध नाही, काहीच कारण नाही, कुणी त्याला बोलवलं पण नाही, काही विषयांनी तो येतो, तिथे लाईट साऊंड फोडतो, सगळं काही काचेचं नुकसान करतो. इतकं भयभीत वातावरण होतं की लोक पळायला लागतात. त्यांच्यावर एक सुद्धा गुन्हा दाखल होत नाही. ह्या सगळ्यांवर एवढे मोठं गुन्हा, एवढे मोठे त्यांनी क्राईम करून सुद्धा फक्त एनसी दाखल होते. एनसी दाखल झाला की तो दोन मिनिटात सुटतो आणि घरी चालला जातो. आप्पासाहेब का तुम्ही त्यांना पाठबळ देतात? का तरुणांना तुम्ही त्यांना दहशतवादाकडे गुंडगिरी तुमच्या स्वतःच्या फायदा करता करतात? असे अनंत उदाहरण आहेत. टोकरशी काका तुम्ही बसलात, तुम्ही तुम्ही माझ्यापर्यंत आला होतात, तुमच्याकडे जबरदस्ती वसुली करण्याकरता, होय की नाही काका? असं ह्या घटना माझ्यापर्यंत आलेल्या आहेत, एक नाही दोन नाही दहा हजार घटना आहेत. याच्याशी कुठल्याशी अमोल शिंदेचा काही काडी मात्र संबंध नाही, पण मी थेट सांगतो की या सगळ्या घटनेशी किशोरआप्पांचा संबंध आहे. मग तुम्ही तुम्ही मला जज करतात, मग आप्पासाहेबांना जज करा की एकदा, करा एकदा. इथे माझे मुस्लिम बांधव आहेत, मला सांगा शिवाजीनगरमध्ये म्हणतात मागच्या पंधरा वर्षामध्ये एक साधा दगड तरी तिथे फेकला गेलाय का? एकदा तरी झालाय का त्या? रज्जू भाऊ तुम्ही तिथे बसता, तुम्ही व्यापारी आहेत, झालाय का कधी? तुम्ही तिथे मुसलमान आहे का उत्तर? याचं उत्तर पण नाही आहे. मग खोटं बोलायचं आणि रेटून बोलायचं अशा पद्धतीमध्ये राजकारण नाही होऊ शकत. आप्पासाहेब काय केलं त्यांनी? हे राजकारण चालू आहे इतकं घाणेरडं आणि खालच्या लेवलला राजकारण. बरं बोलताना तुम्ही बघा, मी तुम्हाला परत एकदा सांगतो की माणसाचं कर्तृत्व कर्तृत्व चारित्र्य कशावर कळतं? की तो दिसतो कसा, वागतो कसा, राहतो कसा, तो बोलतो कसा, याच्यावर कळतं की नाही? मग मागच्या पाच वर्षामध्ये किंवा मागच्या चार महिन्यामध्ये, दोन महिन्यामध्ये आप्पासाहेबांची सगळी भाषणं तुम्ही ऐकून घ्या.
मध्ये त्यांचा स्तर आहे, ज्या खालच्या स्तराला जाऊन ते माझा पद्धतीत माझा उद्धार करतात, त्यावरून त्यांच्यावर त्यांची ते कशा संस्कृतीमध्ये संस्कृतमध्ये येतात ते तुम्हाला कळतं की नाही? त्यांची संस्कृती काय? मी एकदा सुद्धा मान्य आमदार साहेबांना आप्पासाहेब किंवा अशा शब्दात कधी खाली बोललेलो नाही, पण ज्या पद्धतीत ते माझ्याशी बोललात ते इतक्या खालच्या लेवलला बोललात की ते माझे इथे माझे बाबा इथे बसलेत, वडील इथे बसलेत, त्यांच्या सुद्धा नावाला त्यांनी घाणेरडं बोललेत. अरे कोविडमध्ये उभा राहणारा हा अमोल शिंदे होता. तुम्ही सगळे व्यापाऱ्यांनी एकदा डोळे बंद करून आठवण करा की कोण इथे सगळ्यात पहिले आला होता, कोण होता? मागच्या दोन वर्ष कोविड होता तेव्हा मीच होतो की एकदम फ्रंट लाईनला पूर्ण येतो. दोन दोन वेळेस मला कोविड झाला. मी कधीच म्हटलं नाही की मी असं वागतोय, मी कधीच दाखवलं नाही की मी कुठे कशा पद्धतीने व्यापाऱ्यांना काम करतोय. पण माझं काम हे निष्पक्ष आहे. कधीच मी असा विचार केला नाही, जाती धर्माचा विचार केला नाही, व्यापारी म्हणून कधी केला नाही की हा माझा का तो माझा, असं कधी विचार केला नाही. पण जाता जाता सरता सरता मी तुम्हाला एक विनंती करतोय. मी तुम्हाला इथे वचन द्यायला लागलोय, प्रत्येक वेळेस इलेक्शन हे पाच वर्षाचे असतात, पण अशा पद्धतीमध्ये येणाऱ्या पाच वर्षामध्ये पाचोरा भडगाव तालुका डेव्हलप करेल की येणारी पिढी म्हणेल की होय, हे अमोल शिंदेने काम करून गेलं आहे. त्याच्यामुळे
त्या हॉटेलवाल्याला.
असे अनंत उदाहरण आहे. एका हॉटेल मालकाला सुद्धा चाकू खोचला. मी तुम्हाला वचन द्यायला इथे आलोय, म्हणून म्हणून मी जाता जाता तुम्हाला विनंती करतो. खरं तर माझ्या डोळ्यामध्ये इथे पाणी येतंय, हे फक्त पाचोराच्या व्यापाऱ्यांमुळे, म्हणजे मला तुमच्याबद्दल सगळे मला ओळखतात की हो राव मी कसं आहे सगळ्यांना माहिती आहे. एजाज शेठ, तुम्ही मुसलमान आहात, मी इलेक्शन्स लढलो होतो पाचोरामध्ये नगरपालिकेचं, तुमच्यासारख्यांचे आशीर्वाद. तुम्हाला एकदा तरी जाणवलं का हो की अमोल शिंदे हिंदू मुसलमान भेदभाव करतो? कधीतरी वाटलं का व्यापाऱ्यांकरता चुकीचा वागतो? असं एक उदाहरण सांगा बरं. मी ज्यावेळी कधी म्हणजे मला असं कधी व्यापारी माहिती असेल की हा माझं काम करत नाही, हा आप्पासाहेबांचं काम करतो, मला एखादी व्यापारी माहिती असेल की हा दिलीप भाऊंचं काम करतो, पण माझ्या मनामध्ये कधी सुद्धा अशी द्वेष भावना तयार झालेली नाही की मी त्याच्याबद्दल चुकीचं वागेल. एकदाही अशी द्वेष भावना तयार झाली. आपल्या मला सगळ्यांना सगळ्यांना कळतं कोण कोणाला मतदान करतं, हे सगळ्यांना ज्ञात आहे. पण तरी माझ्या मनामध्ये अशी एकदा सुद्धा भावना तयार झाली नाही की हे मला कधीच मतदान करत नाही, हे माझ्या कधीच पाठीमागे उभा राहत नाही, तरी सुद्धा मी त्याच्याबद्दल चुकीचं वागलं असेल किंवा त्याच्यामागे काही ससेमिरा लावलं असेल, असं कधीच केलं नाही. उलट त्या त्यांनी जर मला फोन केला ना तर पहिले पळत जाऊन काम केलंय की बाबा मला माहिती आहे की अरे याचं काम करून द्या, असं मनामध्ये असं नाही वाटलं पाहिजे की अमोल शिंदे माझ्या विरोधातला आहे. मी अशा पद्धतीत वागतो. तर मला तुम्हाला जाता जाता कळकळीची विनंती करायची आली तर अजूनही दोन दिवस शिल्लक आहे. मी शंभर टक्के निवडून येणारच आहे, लाखांच्या फरकाने निवडून येईल. कारण ज्या पद्धतीमध्ये पाच वर्ष अमोल शिंदे जगलाय ना तो सर्वसामान्य म्हणजे मी इतक्या अडचणीमध्ये येऊन गेलो, आर्थिक अडचणीत आलो, सामाजिक अडचणीत आलो, कौटुंबिक अडचणीत आलो. मी पूर्ण मागील पाच वर्षामध्ये ना माझ्या फॅमिलीला वेळ दिला, ना माझ्या व्यवसायाला वेळ दिला, ना माझ्या कुटुंबाला वेळ दिला, ना माझ्या मित्रांना वेळ दिला. मी माझ्या स्वतःकरता सुद्धा मागील पाच वर्षामध्ये एक एक मिनिटं सुद्धा वेळ दिला नाही.
सगळं पूर्ण माझं आयुष्य पाचोरा भडगावच्या कल्याणाकरता मी खर्च केला. मला माहिती आहे मी काय केलेलं आहे, पण त्याच्यावर त्या विश्वासावर आहे. पण माझी तरी तुम्हाला सगळ्यांना जाता जाता कळकळीची विनंती आहे, शेवटचे दोन दिवस राहिलेले आहेत, सगळं विसरा आणि एकदा ह्या पोराच्या एकदा पाठीवर हात ठेवा. मी तुम्हाला तुमचा एक शब्द देतो, वचन देतो की तुम्हाला असं कधीच होणार नाही की कधी वाईट वाटणार नाही की हा या ह्या पोराला आम्ही निवडून दिलेला आहे. आप्पासाहेब ज्या पद्धतीत पत्रकारांना बोलले, ज्या पद्धतीत त्याचा उद्धार केला, तो त्यांचा वैयक्तिक विषय त्याच्यावर, पण त्याच्यामुळे काय झालं, नाव कोणाचं खराब झालं? आप्पासाहेबांचं नाही, पाचोरा भडगाव तालुक्याचं नाव खराब झालं, कारण ते एक आपले आमदार होते, बरोबर ना? ज्यावेळेस असं मग हे तुमच्या लक्षात काय येणार की जो एखादी लोकप्रतिनिधी असतो तो ह्या तालुक्याचा प्रथम नागरिक असतो, याचा पालक त्याच्याकडे स्वीकारलेला असतो, तर तो कसा वागतो, कसा राहतो याच्यावर त्या तालुक्याचं सुद्धा चारित्र्य अवलंबून असतं. म्हणून जाता जाता इथे बसलेले सगळेच माझे व्यापारी बांधव आहेत, तुम्हाला एक विनंती करतो की येणाऱ्या वीस तारखेला पूर्ण शक्तीनिशी सात नंबरचं माझा अनुक्रम नंबर आहे, अमोल पंडितराव शिंदे असं माझं पूर्ण नाव आहे आणि माझी निशाणी शेतकरी आहे. शेतकरी राजा जर जिगलं, आपलं साठ सत्तर टक्के आपण शेतकरी आहोत, शेतकरी जर जगले टिकले तर आपला व्यापार पण उद्दंगित होईल. तर त्यामुळे माझी एक आपल्याला कळकळीची एक जाता जाता विनंती करतो की सात नंबरच्या शेतकरीच्या समोरील बटन दाबावं. आणि जसं इथे म्हणतात की इथे बसलेले आता बरीच संख्या वाढली, एक तीन चारशे तुम्ही इथे सगळे व्यापारी बसलेले आहात, तुम्ही जर ठरवलं तर मला निवडून पण आणू शकतात आणि पाडू पण शकतात, पण तुम्ही असं ठरवावं की हा माझा पोरग, हा माझा मुलगा, हा माझा मित्र हा लाखांच्याच फरकाने निवडून आला पाहिजे, अशा पद्धतीत एक आव्हान तुम्हाला इथे करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.